ती डायरी वाचून त्याला भरून आले होते. त्याला खूप उशिरा माहिती पडले होते की त्याच्या बाबांमुळे धानी त्याच्या सोबत नाहीये. तो अजून पण त्याच्या बाबांशी बोलत नव्हता. तो कामात कितीही व्यस्त असला तरी धानीच्या आठवणीत वेडा होता. आठ महिने तिच्या आठवणीत त्याने कसे काढले होते त्याचं त्यालाच माहिती होतं. त्याच्या स्वतःच्या तब्येतीकडे पण दुर्लक्ष झालं होतं. आई आणि रेवती ध्रुवची खूप काळजी करत होते. धानीने तिचा मोबाईल नंबर चेंज केल्यामुळे तिच्याकडे जायचे सगळे मार्ग बंद झाले होते. धानी आणि ध्रुवची भेट लवकरात लवकर व्हावी त्यामुळे आई पण देवाकडे प्रार्थना करत होत्या. ध्रुव धानीच्या आठवणीत होता तोच त्याच्या केबिनच्या दरवाजावर टकटक आवाज आला. आणि तो भानावर आला आणि त्याने कम इन म्हटले. साहिल एक फाईल घेऊन आत येत होता. तो आत येताच ध्रुवकडे पाहत, ध्रुव आपल्याला अर्जंटमध्ये पुण्याला जावं लागणार आहे. आपले ते जुने क्लायंट त्यांनी आपल्याला तिकडे बोलावले आहे. साहिल कधी जायचं आहे आपल्याला तिकडे? आज रात्री. बरं ठीक आहे. जे काही डॉक्युमेंट्स आणि जे काही फाईल आहेत त्या आठवणीने घे. ते दोघं बराच वेळ बोलत असतात. साहिल त्याचं काम करायला निघून जातो. ध्रुवला पण एक मीटिंग असते. ते तो अटेंड करतो आणि घरी निघून जातो. त्यांना संध्याकाळी निघायचं होतं म्हणून तो त्याचं सामान पॅक करतो आणि आईला सांगतो कामानिमित्त पुण्याला जातोय आणि तो निघून जातो. साहिल आणि तो काही तासाचा प्रवास करून पुण्याला पोहोचतात. साहिलने त्या दोघांसाठी एक हॉटेल बुक केली होती. रात्री उशिरा पोहोचल्यामुळे ते दोघं मिळून डिनर करतात आणि लवकरच झोपून जातात. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना भेटायला जायचं होतं. इकडे धानीला जरा म्हणून कल्पना नव्हती. ती पण तिचे काम करून झोपते. दुसऱ्या दिवशी ध्रुव ज्यांना भेटायला जाणार होता ते दोन वर्षांपासून ऑस्ट्रेलियाला होते आणि इंडियामध्ये येऊन त्यांना काही दिवस झाले होते. ते जेव्हा ऑफिसला आले तेव्हा त्यांना धानी त्यांच्या ऑफिसला आहे हे समजले. खरंतर त्यांनी ध्रुव आणि धानीचे फोटो पाहिले होते आणि त्यांनी खरंतर ध्रुवला तिथे धानीसाठीच बोलावले होते. देशमुख आधीच ऑफिसला आले होते आणि ध्रुवची वाट पाहत होते. काही वेळाने ध्रुव पण त्यांच्या ऑफिसला येतो. ते दोघं भेटून बराच वेळ गप्पा मारत असतात. देशमुख यांचं लक्ष लॅपटॉपकडे होतं. धानी कधी ऑफिसला येतेय ते कॅमेऱ्यामधून चेक करत होते आणि ती येताना त्यांना दिसली आणि त्यांनी लॅपटॉप ध्रुवकडे फिरवला. ध्रुवला धानी दिसली आणि तो एकदम शॉक झाला. त्याचे डोळे भरून आले. त्याने लॅपटॉपच्या स्क्रीनवरून हात फिरवला. तो उठून जाणार तोच देशमुख यांनी त्याला थांबवलं. ध्रुव मला माहिती आहे तुला धानीला भेटायची खूप उत्सुकता आहे पण आता भेटणे योग्य नाही आणि मला तुला हेच दाखवायचं होतं म्हणून मी तुला इथे बोलावले. आता तू विचार कर आणि ठरव की धानीला कुठे आणि कसं भेटायचं ते. धानी येऊन तिचं काम करायला लागली. ध्रुव मात्र अजून पण लॅपटॉपवर तिलाच पाहत होता. काही वेळाने तो हॉटेलला निघून जातो. हॉटेलला येऊन फ्रेश होतो आणि धानीचा विचार करत असतो. आज ती समोर होती असं वाटत होतं जाऊन तिला मिठीत घ्यावं. तो पुन्हा तिच्या विचारात हरवून गेला. आज पण धानी किती सुंदर दिसत होती. जशी होती तशीच आहे. पण तिच्याकडे बघून एक गोष्टीचे वाईट वाटले की तिने गळ्यात ना मंगळसूत्र घातले होते ना भांगेत सिंदूर भरले होते. धानी मी अजून पण तुझ्यावर खूप प्रेम करतो.
तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही गं? तुझ्या ध्रुवला विसरलीस का गं धानी? ध्रुवच्या मनात एकदा चांगले विचार येत होते तर एकदा वाईट. त्याला कळत नव्हतं. तोच त्याच्या मोबाईलला धानी जिथे राहत होती तिथला ॲड्रेस आला. त्याने मोबाईल पाहिला आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याला आता वेळ वाया घालवायचा नव्हता. तो फ्रेश झाला आणि कॅब बुक करून काही वेळातच तिथे पोहोचला. तिथे आला तर होता पण हृदय जोरजोराने धडधड करत होते. हळूहळू तो दरवाजाच्या समोर येऊन उभा राहिला. बेल वाजवणार तसे त्याचे हृदय अजून जोरात धडधड करत होते. तोच दरवाजा ओपन झाला आणि ध्रुवला आतुरता लागली ती असेल का? पण समोर मेघा होती. ध्रुवला असे समोर बघून मेघाला धक्का बसतो. मेघाने ध्रुवचा फोटो पाहिला होता. धानीने तिला दाखवला होता. तिने बरोबर ओळखले होते तो ध्रुव आहे म्हणून. ध्रुव काही बोलणार तोच मेघाने त्याला आत यायला सांगितले. तो आत आला आणि इकडे तिकडे बघू लागला. त्याला धानी कुठेच दिसत नाही. मेघा त्याच्याकडे पाहत, ती ऑफिसवरून आली नाहीये अजून. तुम्ही बसा. आणि ती पाणी आणायला आत गेली. ती ध्रुवसाठी पाणी घेऊन आली. ध्रुवने पण पाणी पिले आणि मेघाकडे पाहत, ते मला बोलायचं आहे म्हणजे मी जे काही सांगेल ते तू ऐकून घे. आणि तो बोलायला लागतो. मेघा शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. आणि कुठेतरी तिला त्याचं बोलणं पटले होते. त्याचं बोलून झाल्यावर मेघा थोडा वेळ विचार करते आणि त्याच्याकडे पाहत हो म्हणते. तुम्ही सांगितले त्याचप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न करेल. तो मेघाला thank you म्हणतो आणि साहिलला फोन करून सगळं काही सांगतो. मेघा पण तिचं सामान घेऊन तिच्या घरी निघून जाते. जाताना धानीला मेसेज करते की आईची तब्येत ठीक नाहीये म्हणून घरी जातेय. धानीला वाईट वाटते पण तिला सुट्टी पण मिळणार नव्हती. काही वेळाने ती घरी जायला निघते आणि तिच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन करते आणि आत येणार तोच जागच्या जागीच थांबते. कारण समोर तिला ध्रुव मोबाईल पाहत असताना दिसतो. ती शॉक होते, हे स्वप्न तर नाही ना? तोच ध्रुव उठून उभा राहतो आणि ती भानावर येते. हे खरंच समोर उभे आहे का? इथे काय करताय असे एक ना अनेक प्रश्न तिच्या मनात येतात. पण ती ध्रुवसमोर नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करते. त्याच्यासमोर तिला खचून जायचं नव्हतं. ध्रुव पण बराच वेळ तिला पाहत असतो. त्याला वाटत होतं आताच तिला मिठीत कवटाळून घ्यावं आणि तो हळूहळू तिच्याजवळ चालत येईल. तोच ती काही न बोलता आत निघून जाते. ध्रुवला वाईट वाटतं, आज जवळजवळ आठ महिन्यानंतर आम्ही भेटत आहोत. हिला आनंद झाला नसेल का? एवढ्या लवकर कसं विसरू शकते तू धानी? रूममध्ये येताच ती दरवाजा बंद करते आणि दरवाजाला टेकून रडायला लागते. तिला पण त्याला असं समोर बघून त्याच्या मिठीत जावंसं वाटत होतं पण तिचा नाईलाज होता. ती स्वतःला सावरते आणि फ्रेश व्हायला आत जाते. फ्रेश होऊन बाहेर येते. ध्रुव तिची वाट पाहत असतो पण ती त्याला इग्नोर करत चहा ठेवते. कितीही मनात त्याच्याबद्दल राग असला तरी त्याचा चहा ठेवायला विसरत नाही. ती चहाचा कप घेऊन तिच्या रूममध्ये निघून जाते. ध्रुव वाकून किचनमध्ये पाहतो तर तिथे त्याला एक कप दिसतो आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो आत जाऊन कप घेतो आणि चहा पितो. जवळजवळ आठ महिन्यानंतर तिच्या हातचा चहा तो पित होता. खूप हॅपी होता. पण ती बोलत नाहीये हे बघून तो नाराज होता.
काही वेळाने तो पुन्हा बाहेर येते. ध्रुव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो पण ती त्याच्याशी काहीच बोलत नाही. ती किचनमध्ये जाते आणि जेवण बनवत असते. आता पण ती दोघांसाठी जेवण बनवते. जेवण झाल्यावर तिचे ताट घेऊन ती रूममध्ये निघून जाते. तिच्या वागण्याचा ध्रुवला खूप वाईट वाटतं. पण आनंद या गोष्टीचा होतो की तिने त्याच्यासाठी जेवण बनवले होते. तो पण त्याचं ताट घेतो आणि जेवायला लागतो. आज पण तिच्या हातचं जेवण तेवढंच टेस्टी लागत होतं. तो खूप दिवसानंतर तिच्या हातचं जेवण करतो तर पोट भरून करतो. जेवण झाल्यानंतर तो ताट किचनमध्ये ठेवायला जातो. ती अजून पण बाहेर आली नव्हती. तो मोबाईल पाहत सोफ्यावर बसतो तोच ती बाहेर येते आणि त्याच्याकडे न पाहता किचनमध्ये जाते. त्याचं रिकामं ताट बघून तिला खूप आनंद होतो पण ती दाखवत नाही. ती किचनचं आवरून आत जाणार तोच ध्रुव तिला आवाज देतो. ती त्याचं काही न ऐकता जाणार तसा तो तिचा हात पकडतो. त्याचा स्पर्श होताच तिच्या अंगात एक गोड शिरशिरी येते. तोच त्याचा आवाज तिच्या कानावर पडतो. तुला माझ्याशी बोलायचं नाहीये का? नसेल बोलायचं तर नको बोलू. पण ते आधी मी जे काही बोलणार ते तू ऐकून घे. मी बघतोय तू आल्यापासून मला इग्नोर करतेय. तुला मी नकोच असेल तर आपण हे नातं इथेच संपवूया. लवकरच वेगळे होऊया आपण. खरंतर मीच वेडा होतो तुझ्या आठवणीत. आठ महिने कसे काढले माझे मलाच माहिती. आणि तू काहीही विचार न करता अशी निघून आलीस. एकदा पण माझा विचार करावासा नाही वाटला का गं तुला? आज इथे पण किती आनंदात आलो होतो. की मला समोर बघून तुला आनंद होईल आणि तू मला पाहताच मिठी मारशील. पण असे काहीच झाले नाही. मला बघून तर तू इग्नोर करतेय. कर, तुला मी नकोच असेल तर मी का म्हणून प्रयत्न करतोय? मी पण तुझा विचार अजिबात करणार नाही. आणि तुला या नात्यातून मोकळं करेल. हे वाक्य बोलत असताना त्याला खूप वाईट वाटत होतं. पण बोलणं पण गरजेचे होते. आणि त्याचं बोलणं ऐकून धानीला पण खूप वाईट वाटले. पण ती शांत होती. उद्याच साहिलशी बोलतो आणि तुझी सुटका करतो. पण जोपर्यंत पुढील प्रोसेस चालू होत नाही तोपर्यंत मी इथेच राहणार आहे. त्याचं बोलणं ऐकून धानीला खूप आनंद होतो. पण ती त्याच्यासमोर शांत राहायचा प्रयत्न करते. ती तिचा हात सोडवते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये गेल्यावर तिला खूप रडू येते आणि ती रडायला लागते. खरंतर तिला पण खूप वाईट वाटत होतं. पण तिचा नाईलाज होता. इकडे ध्रुवला पण खूप वाईट वाटत होतं. त्याला पण भरून येतं कारण दोघांनीही खूप जीवापाड प्रेम केलं होतं एकमेकांवर. धानी पण त्याला पाहण्यासाठी खूप आतुर होती आणि आज तिने पण आठ महिन्यांनी त्याला पाहिले होते. त्याला बघून वाटत होतं त्याच्या आताच मिठीत जावं पण तिने स्वतःला खूप सावरले होते. रात्री दोघं पण जागी होते. कुणाला झोप येत नव्हती. सकाळी सकाळी त्या दोघांना झोप लागते. ध्रुव धानीचा विचार करत हॉलमध्ये सोफ्यावर बसल्या बसल्या झोपून गेला होता. सकाळी अलार्मच्या आवाजाने धानीला जाग येते. ती झोपमधून उठते आणि तिला ध्रुवची आठवण येते. ती पटकन बाहेर येते. ध्रुवला सोफ्यावर झोपलेलं बघून तिला वाईट वाटले. ती त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत असते. खाली बसून त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवते. आणि त्याला घट्ट मिठी मारते. बराच वेळ त्याच्या मिठीत त्याचा स्पर्श अनुभवत होती. काही वेळाने ती बाजूला झाली आणि फ्रेश व्हायला निघून गेली.
ती गेल्यावर ध्रुवला जाग आली आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. कारण तिने जेव्हा त्याच्या कपाळावर किस केले तेव्हाच त्याला जाग आली होती. पण तो शांत झोपलेला राहतो. कारण जवळजवळ आठ महिन्यांनी दोघं एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. तो पण उठून फ्रेश व्हायला निघून गेला. तो फ्रेश होऊन बाहेर येऊन बसला. धानी पण किचनमध्ये येऊन चहा बनवत होती. ध्रुव तिच्या मागे जाऊन धानी तुझ्याकडे वेळ असेल तर आज आपण वकिलांना भेटायला जाऊया. म्हणजे आपल्याला लवकरात लवकर वेगळे होता येईल. हे ऐकताच तिचे डोळे भरून येतात. तिला खूप वाईट वाटत होतं. ती पटकन चहाचा कप घेऊन आत निघून जाते. ध्रुव पण कप घेतो आणि सोफ्यावर जाऊन बसतो. इकडे धानी रूममध्ये येताच रडायला लागते. हुदके देऊन ती रडत असते. काही वेळाने तो तिला आवाज देतो, धानी आपल्याला वकिलांना भेटायला जायचं आहे. धानीला जायचं नव्हतं म्हणून ती त्याला कारणे देत असते. तिची कारणे त्याला कळत असते. त्याला समजले होते ती टाळाटाळ करत आहे. ती आज ऑफिसला पण जात नाही कारण ती घाबरली होती ध्रुव तिला सोडून वकिलांना भेटायला गेला तर. पण ती जात नाहीये हे बघून तो पण घरून काम करत असतो. धानी आज घरी असल्यामुळे ती तयारी करते, छान साडी घालते आणि न विसरता खूप दिवसानंतर त्याच्या नावाचे मंगळसूत्र ती घालते. भांगीत त्याला दिसणार नाही असे सिंदूर पण भरते. तयारी करून ती बाहेर येते आणि किचनमध्ये जाते. ध्रुव जरी काम करत असला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे होतं आणि तिला असे खूप दिवसानंतर साडीत बघून तो पुन्हा फ्लॅट झाला होता. पण तो दाखवत नाही आणि त्याला भांगीत छोटंसं भरलेलं सिंदूर आणि गळ्यात घातलेलं मंगळसूत्र पण दिसले होते. त्याला खूप आनंद झाला. तो मनात विचार करत, बायको तू कितीही दूर जाण्याचा प्रयत्न कर मी तुला माझ्याजवळ घेऊन येईल. तो पुन्हा त्याच्या कामात व्यस्त झाला. काम जरी करत असला तरी अधूनमधून तिला वकिलांची आठवण करून देत होता. तिला जास्तच टेन्शन आले होते आणि त्या टेन्शनने तिला ताप आला होता आणि ती रूममध्ये जाऊन झोपली. त्याला वाटले झोपली असेल म्हणून त्याने काही लक्ष दिले नाही. असेच तीन चार तास निघून गेले तरी ती बाहेर आली नव्हती. ध्रुव विचार करत, एवढा वेळ कशी झोपली आहे ही, आधी पण अशी कधी झोपली नाही. मी बघून येऊ का? आणि तो तिच्या रूमजवळ आला. दरवाजा ढकलला होता त्यामुळे त्याला आत जाता आले. त्याने पाहिले तर ती झोपलेली त्याला दिसली. तो बाहेर जाणार तोच त्याला तिच्या कण्हण्याचा आवाज आला. जसा तो तिच्याजवळ गेला आणि तिच्या कपाळावर हात लावून पाहिलं तर तिचं अंग खूप गरम लागत होतं. बापरे, हिचे अंग खूप तापले आहे. त्याने मोबाईल काढला आणि मॅपवर जवळचे क्लिनिक आहे का सर्च केले. त्याने पटकन क्लिनिकमध्ये फोन करून डॉक्टरांना घरी बोलावून घेतले. त्यांनी धानीला चेक केले आणि मेडिसिन दिल्या. त्याला धानीची खूप काळजी वाटत होती. त्याने डॉक्टरांना सगळे काही विचारून घेतले, तिला काय खायला द्यायचे. काही वेळाने डॉक्टर निघून गेले. ध्रुव मात्र तिच्याजवळ बसून होता. तो विचार करत, कदाचित माझ्यामुळे तिला ताप भरला. सॉरी धानी, मी तुझ्यासमोर येणार नाही. माझ्यामुळे तुला त्रास होत असेल तर मी माझे सगळे टायमिंग चेंज करतो. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्याला माहिती होतं त्याला तिची गरज आहे पण त्याला वाटत होतं त्याच्यामुळे तिला ताप भरला.
तोच त्याला साहिलचा फोन येतो. अर्जंट मीटिंग असल्यामुळे तो निघून जातो. इकडे काही वेळाने धानीला जाग येते. तिला आता आधीपेक्षा बरं वाटत होतं. ती उठून बाहेर येते पण तिला ध्रुव कुठेच दिसत नाही. तोच बेल वाजते. तिला आनंद होतो. तिला वाटतं ध्रुव आला असेल. ती आनंदाने दरवाजा ओपन करते पण तिची निराशा होते. ध्रुवने तिच्यासाठी पार्सल ऑर्डर केले होते, तेच आले होते. ती जेवण करून घेते आणि त्याची वाट पाहत असते पण तो येत नाही. वाट पाहत असताना ती झोपून जाते. ध्रुव रात्री उशिरा घरी येतो. घरी येताच तिच्या रूममध्ये जाऊन कपाळाला हात लावून पाहतो तर तिचे अंग गार असते. तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन झोपून जातो. सकाळी पण ती उठायच्या आधीच तिच्या रूममध्ये जाऊन बघून येतो आणि ऑफिसला निघून जातो. असे एक आठवडा होते तिला तो दिसत नाही. ती उठायच्या आधीच तो निघून जायचा तर ती झोपल्यानंतर तो घरी यायचा. तिला ध्रुवचा खूप राग आला होता म्हणून तिने आज काहीतरी विचार केला होता. ती चक्क त्याच्या रूममध्ये आली होती आणि त्याच्या वस्तूंना प्रेमाने हात लावत होती. तिची नजर अल्बमवर पडली. त्यात त्याचे आणि तिचे खूप फोटो होते. ते बघून ती बराच वेळ पाहत बसली आणि ते पाहत असताना ती तिथेच झोपून गेली. काही वेळाने ध्रुव आला. त्याच्या रूमचा दरवाजा ओपन केला आणि एकदम शॉक झाला. त्याला धानी झोपलेली दिसली. तिच्या हातात अल्बम पण होता. त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. त्याने अल्बम बाजूला ठेवला आणि तिच्या गालावर किस केले आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बेडवर पडला आणि पडल्या पडल्या त्याला झोप लागली. रात्री कधीतरी दोघं एकमेकांच्या मिठीत येऊन झोपले. सकाळी सकाळी त्याला जाग आली तर ती त्याच्या मिठीत शांत झोपलेली होती. ध्रुव पण तिला बराच वेळ पाहत होता. कितीतरी महिन्यांनी ते दोघं असे एकमेकांच्या मिठीत झोपले होते. त्याला खूप छान वाटत होतं. पण काही वेळाने तो बाजूला झाला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन आल्यावर त्याने एक लेटर लिहिले आणि बेडजवळ ठेवले आणि तो ऑफिसला निघून गेला. ध्रुवने काय लेटर लिहिले असेल? धानी उठल्यावर काय विचार करेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.